मिशन हर घर जल 2025 ह्या उपक्रमाच्या माध्यमातून खोकर विहीरच्या ग्रामस्थांना दिलासा. स्वयंशक्ती rotary club Nashik north, Inner Wheel club of Gen Next, Rinmukta foundation संस्थेचे मिळाले सहकार्य. सुरगाणा तालुक्यातील खोकर विहीर या पाड्यावर मिशन हर घर जल 2025 हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. या माध्यमातून रोलर ड्रम उपलब्ध करून देताना महिलांच्या डोक्यावरील हंड्यांचा भार हलका करण्यास मदत केली आहे. स्वयंशक्ती श्री उद्यमी foundation, rotary club of Nashik north, Inner Wheel club of Gen Next Nashik यांच्यातर्फे आयोजित या उपक्रमासाठी ऋणमुक्त Inner Wheel club of Thane, shining star, rotary club of Nashik next आणि पेंटो डिझाईन्स या संस्थांचे सहकार्य लाभले. गेल्या 3 वर्षांपासून मिशन हर घर जल या अभिनव उपक्रमाचे आयोजन केले जाते आहे. या अंतर्गत समाजातील दानशूर व्यक्ती, संस्थांकडून आर्थिक निधी संकलित केला जातो व या निधीतून रोलर ड्रम खरेदी केले जातात. दरवर्षी एका दुर्गम भागातील पाड्यांची निवड या योजनेसाठी केली जात असते व या पाड्यांवरील महिलांना मोफत स्वरूपात रोलर ड्रमचे वाटप केले जाते. यावर्षी सुरगाणा तालुक्यातील खोकर विहीर येथे रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी झालेल्या समारंभात रोलर ड्रमचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी रोटरी क्लब ऑफ नाशिक नॉर्थच्या अध्यक्षा गीता पिंगळे, सचिव अगस्त्य मुनीम, प्रकल्प समन्वयक आशिष चांडक, कपिल मेहता, Inner Wheel club of Gen Next नाशिकच्या अध्यक्षा माधुरी महाजन, सचिव विद्या साखरे, प्रकल्प समन्वयक पूजा छाजेड, श्रिया देसाई, स्वयंशक्ती श्री उद्यमी फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपाली चांडक, उपाध्यक्षा शीतल देसाई, शाल्मली शेट्टी, प्रकल्प समन्वयक रुपल गुजराती, स्वाती देवरे यांच्यासह गावातील ग्रामस्थ तसेच विशेष उपस्थित दत्तात्रय ढगे, चंद्रकिशोर पाटील, संस्थांचे पदाधिकारी अमरीश मोरे, मंजिरी देशपांडे, विदुला फडके, अर्चना नायर, संध्या साखरे, गौरी बैरागी, परेश महाजन, आकाश देशमुख, नरेंद्र महाले, अनिल साखरे, कपिल पाटील, मुकेश आचरा, जुबिन पटेल, जयंत भिंगे, विभावरी भिंगे उपस्थित होते. या उपक्रमासाठी देविदास कांबडी व देविदास गायकवाड यांच्यासह संपूर्ण जलपरिषद टीमचे सहकार्य लाभले. दरवर्षी मिशन हर घर जल या उपक्रमाला प्रतिसाद वाढत आहे. महिलांना मैलोमैल डोक्यावर हंडा घेऊन पायी चालत पाण्याची सुविधा करावी लागते. त्यांच्या डोक्यावरचा भार हलका व्हावा यासाठी उपक्रम उपयुक्त ठरत आहे. प्राध्यापक दीपाली चांडक, स्वयंशक्ती श्री उद्यमी फाउंडेशन संस्थेतर्फे वर्षभर सामाजिक उपक्रम राबविले जातात.
उन्हाळ्याच्या झळा वाढत असताना भीषण पाणी टंचाईचा सामना अनेक गावांमध्ये करावा लागत आहे. या ग्रामस्थांना मदतीचा हात म्हणून सामाजिक उपक्रमातून मदत केली जात आहे. गीता पिंगळे, अध्यक्षा, रोटरी क्लब ऑफ नाशिक. गेल्या 3 वर्षांपासून संस्थेमार्फत हर घर जल हे अभियान राबवण्यात येत आहे. यामागील उद्देश हाच की महिलांच्या डोक्यावरचा भार हलका होऊन त्यांचे आयुष्य सुखकारक व्हावे. भविष्यातही ग्रामस्थांच्या मदतीसाठी संस्थेकडून विविध उपक्रम राबवले जातात. माधुरी महाजन, अध्यक्षा, इनरव्हील क्लब जेन नेक्स्ट, नाशिक.
नमस्ते, मैं नासिक नेक्सस प्रेसिडेंट मुकेश अचरा, मैं सेक्रेटरी जुबिन. आज हम कोपर वीर में आए हैं 200 ड्रम का डिस्ट्रीब्यूशन करने. यहाँ पे लेडीज़ जो 7 से 8 किलोमीटर से पानी लेके आते थे, जिनकी वजह से उनको सर्वाइकल पेन और बहुत सारी बीमारियां उनको फेस करनी पड़ती थी, आज इस ड्रम को बांट के उनका जो पेन है, जो उनको थोड़ी मदद होगी इससे, वो हमने आज किया है. और बाकी जो संस्थाएं हैं रोटरी क्लब की, इन्होंने हमको सौभाग्य किया एंड सबका डोनेशन आया, इससे हमारे को मदद मिली है. और ये जो 200 ड्रम का जो फिगर था, वो इम्पॉसिबल को पॉसिबल किया है. Thank you so much आप सबका, thank you.
खरं तर स्त्री उद्यमी foundation, rotary club of Nashik north, Rinmukta foundation, Inner Wheel club of Gen Next, त्याचबरोबर अनेक विविध संस्था, आपण जसं म्हणूया Inner Wheel club of Thane shining stars असेल, rotary club of Nashik nexus असेल आणि अनेक बरेच सगळे डोनर्स, म्हणजे मी असं म्हणेल की 75हून अधिक असे सहयोगी आहेत की ज्यांच्या मदतीने हा 200 ड्रमचा अगदी अशक्य वाटणारा हा प्रोजेक्ट आज पूर्ण होत आहे खोकरवीरमध्ये. खोकरवीरच्या सर्व ग्रामस्थांचे मनापासून धन्यवाद. खरं तेवढं छान कौतुकाने, आनंदाने जे स्वागत केलं ते इथलं पूर्ण जलजीवन परिषद की ज्यांच्या मदतीने आम्ही खोकरवीरपर्यंत पोहोचू शकलो, लाभार्थी शोधू शकलो आणि त्या सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद. मी पुन्हा एकदा ह्या मंचाचं म्हणजे साथ घेते आणि जेवढ्या सहयोगी लोकांनी, जेवढ्या डोनर्सने एवढ्या सहज आमच्या एका विनंतीवरती मदत केली, पैसे पुरवले आणि त्यामुळे हे ड्रम आम्हाला ह्या गावकऱ्यांपर्यंत पोहोचवणं शक्य झालं, त्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
मी अर्चना नायर, Inner Wheel club of Thane shining स्टारची president. या गावात आलो आम्ही. आमचा हा दुसरा प्रोजेक्ट आहे या गावात. लास्ट इयर आम्ही दीपाली मॅडम बरोबर कोऑर्डिनेट करून 14, 15, 10, 7 की 10 की आम्ही वॉटर व्हील्स दिलं होतं, पण ह्यावेळी 14 दिलो. आम्हाला खूप आभारी, आम्हाला ही संधी दिलं, thank you त्याच्याबद्दल. आणि हे छानपैकी गोष्ट, छानपैकी प्रोजेक्ट आम्हाला करायला दिलं, त्याच्याबरोबर खूप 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 thank you आणि ऑल the best त्यांना. सगळे कोऑर्डिनेटर्स आणि सगळे प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर्सला ऑल the best आणि क्लब्सला all the best. Thank you.